Chatrpati shivaji mharaj की. कसं आहे वातावरण, एकदम खतरनाक.
काय झाडी, काय डोंगर,
हा काय सर,
काय हॉटेल,
आम्ही सध्या गुवाहाटीत आहे. हा पाजा.
सगळं ओकेच आहे.
सगळं ओके ओके मध्येच आहे, ओके ओके मध्येच आहे सगळं काय.
मारायला लागली कळलं. मोडत तर नाही वडले.
ए मोडत नाही सध्याला. घाट उतरून खाली आलोय, लायनरनं काम लावलंय.
काम नाही जाऊन तापले तापले.
काम नाही, वासायला लागलं, वास मारा लागली लाईनर, तापलंच लायनर, काळं झालंय पाक,
काळू झाली, काळू झाली.
पलीकडे इकडे पलीकडे काढ.
विशेष खोल झालेला आहे.
पाणी उतरू, पाणी उतरू.
हिकडे झोपलाय तर माग बघ, गाडी बिडी बघ बघ बर. हो
हो,
इतकं भयानक गरम झाले ना, विषयच नाही.
पाणी जळतंय, पाणी जळतंय दणक्यात.
होय वाप बघ, वाप वापा वापा
वापा वापा वापा
वापा मार लागली त्या, वापा मार लागली त्या.
वापा राजाव. हॅलो,
एवढ्या भयानक गरम झालं ते, थांबायला लागल आता.
लगा लय ब्रेकवर गाडी आणली लगा घेरवर दे सोडून.
काय नाही, थांबायला लागतंय, थोड्या वेळ थांबायला लागतंय.
थांबूया, गाडी बंद कर, गाडी बंद कर.
ब्रेकवर लय गाडी आणली.
लय वापच मार लागली पाक.
गाडी बंद करू नको, गाडी बंद कर.
सेल्फी पॉईंट आहे, सेल्फी घेऊया काय आपण इथं? होय रे, गाडी जरा मोहरगी वाटलंच तर काय वार वाफ इथं लागायला हो.
कॅमेरा थोडी आत घे. वाचला.
हो विशेष खोल झाला,
ए तुझ्या आहे
थोडं गरम झाले मा.
रिक्षा शिल्लक काय होत नाही, कसं गरम होते टायर गरम होत.
बघू आता काय काय होतंय नियोजन, काय होतंय. समोरच हॉटेल आहे, बघू जेवणा नियोजन झालं तर काय तर नाश्ता वगैरे करू, नाही तर लस्सी वगैरे पिऊ. आता अर्धाभर तास तर थांबायला लागला, नाही तर तासभर तर थांबायला लागली, गार होत तर असा विषय. टांगा पलटी घोडा फरार म्हणजे काम झाले. चला
ए सोनकडी, सोनकडी प्या.
लोकेशन कुठं पण जाऊ एकदम ब्रँड दिसणार. हिरवळ सगळीकडे पाऊस काय थोडा झालाय गंगनाथ. जून जुलै मधला पाऊस मे मध्ये चालू झालाय, विषयच नाही.
उलटवत नाही.
आईला जोड्या का नाही असं व्हायला लागलं.
आताच गेलं काय अडचण आहे तुम्हाला?
किल्ले प्रतापगड, किल्ले प्रतापगडच्या पायथ्याशी सध्याला आपण.
वर किती पायऱ्या चालू.
तर किती मध्ये
इथून 4 किलोमीटरवर प्रतापगड किल्ला राहतोय. तर सध्याला झालाय काय विषय, उशीर विषय झालाय काय उशीर झालाय आपल्याला खूप.
इथं आम्हाला तुला होत ना काय केलं काय
जाऊन आता प्रतापगड रायगड चढायला आपल्याला तरी रायगड 4 वाजता तर चढायला चालू करायला लागेल असं नियोजन आहे, कारण दिवसाच्या आधी चढणं
आता आपलं काय ना, आपलं चलतं बघ, आपलं जप झाले. ए लसूण काय माहिती इथं
गाणं कोणी मध्ये गेलं रे?
खूप महत्वाचं आहे. त्यामुळे प्रतापगडला गेलो नाही आपण, असा विषय.
मोबाईल गाडी बिडी आल्यावर जातील तर.
पोरांचं म्हणणं होतं पण काही वेळ नसल्यामुळं बघू बॅक माघारी येताना बघू काय नियोजन होते. जर माघारी ह्या जर रूटनं आलो तर मग आपण प्रतापगडला नक्की जाऊ. सध्याला व्ह्यू बघा समोरचा, ट्रेट बाय ट्रेट असा डोंगर आहे. अहो कसा आहे डोंगर, विशेष खोलो
दिसतंय राजा तो.
बघच नाही पडत्या तुझं ब्लाऊज बघायला.
व्ह्यू बघा फक्त. आता विषय काय फोर व्हीलर मध्ये असल्यामुळे पूर्ण व्ह्यू काढतात ना, टू व्हीलर असतो ना एक नंबर एकदम क्लास मध्ये आला असतो.
आहे जाण्यापासून आपण पोट भरायचं फक्त आहे गाड्या पैसे दिले तुला सारखं नाही आहे गाड्या जाणं कोण आणलं.
पण पाऊस आता सध्याला पावसाळा चालू आहे, त्यामुळे गाडीवर येणं लई अवघड आहे. भिजा भिजी लय राडी होते असा विषय आहे.
आईला काय डोंगर ह्या आईला दिवशी ह्या डोंगराला वरली मुरुम उकरायला चालू केलं तर किती निघला
मला ते डोंगर चढायचा आहे. माझा अख्ख्या महाराष्ट्राला म्हणून पुढे.
मग काय लागा एक डोंगर नाही इथे घ्या.
काय डोंगर, काय झाडी, काय झुडपं, होय एकदम सगळं ओके मध्ये आहे.
आया पुलगी लावले भारी.
ठीक आहे, गाडी मागे ना पलीकडे वाटत चल.
पैसे वसूल काम आहे, पैसे वसूल, पैसे वसूल काम आहे. काय व्ह्यू आहे नुसतं बघा, व्ह्यू बघा, व्ह्यू बघा नुसतं.
नाही तू आहे का
सह्याद्रीच्या पर्वतरांगा.
रायगड दिसतंय
वर प्रतापगड आहे, ह्याच्यावर प्रतापगड आहे.
पलीकडे सर, पलीकडे सर, तिकडून जरा सांग सर, पलीकडे तिकडे दिसतंय रे ते.
पलीकडे चल.
कसा हिरवगार आहे नुसतं.
अरे अडकले रे काय.
रायगड फोर्ट
ए ती तेवढं जरा थांब.
झालो आलो आपण. आपल्यापासून रायगड एक 25 किलोमीटर राहिलेला आहे, 25 किलोमीटर राहिला आहे, बरोबर आहे, 25 किलोमीटर राहिलेला आहे. आता सध्या नियोजन म्हणजे <clears throat> रायगडच्या आधी एक 15 एक किलोमीटर का नाही
आपण कुठे गेला
बघा.
एक 15 एक किलोमीटर अलीकडं किंवा आता जवळ कोणतं हॉटेल एखादं चांगलं भेटेल तर आपण जेवण वगैरे करणार आहोत. गमछे वगैरे घेणार आहोत. गमछे आम्ही आणले नव्हते, इथूनच घ्यावं म्हणलेलं असा विषय. गमछे वगैरे घेऊ, जेवण वगैरे नाश्ता वगैरे मस्तपैकी करू, परत रायगड चढायला सुरुवात करू. तर चला डायरेक्ट आता हॉटेल बघूया आधी.
हे बंद करू आता बंद.
हॉटेलला आता सध्याला विषय काय जसं पुढं हा महाराजांचं अप्रतिम असं छायाचित्र कोरलेलं आहे.
चित्र महाराजांचे चित्र कसं काढले बघ इथे.
एकदम दिसतं का बघा.
तर बघू एखादं मस्तपैकी हॉटेल बघू, जेवण वगैरे मस्त करू आणि तिथून मोर निघू.
चांगला घातच लागलाय.
ओके, तर चला. Hirkani garden family restaurant, Hirkani garden मध्ये आज सध्याला आपण आलोय. विषय असा आहे,
ए इकडे बसूया रे मोकळा.
बघूया जेवण वगैरे क्वालिटी कशी आहे, काय काय ऑर्डर करतात, काय पोट भरून फुल टाकून हाणू, मग नियोजन बघू मोरचं.
ए प्रज्वल
कारण की वर गेल्यानंतर जेवणाची आपल्या अपघात होणार, त्यापेक्षा आधीच जेवण करून वगैरे फुल टचमध्ये जाऊ आपण. आलेला का सॅम्पल इथं खतरनाक आहे. हो
मासे भारी.
चला बसूया, ऑर्डर देऊया.
ए कुठं बसायचंय?
इथंच बसा, इथंच बसा.
इथं नको. हॉटेल हिरकणी झाडातच आहे नियोजन, एकदम ओके मध्ये,
कशाला मोबाईल नसला माझा करमतच नाही रे.
गॉगल दे दादा, गॉगल दे.
वाटतोय कुठं काय
एकदम नॅचरली वातावरणात जेवण, एक नंबर टॉपचा विषय. होय दिसतोय.
तुझं पाऊस भाऊ दे
अरे काय तुला हाडके इथे चालू आहे.
शंभ्या हिचा राहिला शंभ्या.
ए, बंद करी
ए नाही, काय होती गाडी
जाऊ दे रे. ठीक आहे.
8 Shree man raygad, रायगडचं दर्शन इथं लांबूनच झालंय सध्याला.
आता घाट आहे का?
आता घाट आहे ना, घाट चढून जाऊ मग. काय व्ह्यू आहे खतरनाक नुसते, सगळे हिरवगार झाले. अगं रायगड आहे तो.
चला चला
तर सध्याला गाडी पार्किंग करायला चाललो आहे मी. गाडी पार्किंगची सोय बघू शकता, गाडी पार्किंग सोय एक नंबर केली
तलवार तलवारसाठी म्हणते तलवार नेतात कसं नेतात तुम्ही बघायला नाही.
काय
तलवार असे उघडून मुलं करते ती, मुलं करते ती, तुला काय माहित आहे?
आहे. उतरू का रे? काय नाही, काय असा जाग नाही.
लोक तलवार कोण म्हणलंय?
चला
थांबणार लय गाड्या तिथं.
हेच गमछे वाटाय चालू रे, वाटाय चालू आहे कसं आहे काय बघू, विचार करू. थांब जरा. 150ला दोन घेतले का?
घ्या.
किती घेतले रे?
5 घेतले ते 75 एक नाही माग.
दे मला एक दे. चला रायगडचा ट्रक आपण चालू केलेला आहे. पब्लिक भरपूर आहे, भरपूर पब्लिक. आता उद्या गर्दी लई होणार आहे आता.
व्हिडिओ काढतोय मी, म्हणतो फोटो काढायला फिरायला म्हणतोय.
हा कसलं दिसतंय बघ वर विशेष खोल शॉर्टकट मार्ग आहे, नवीन रोड असल्यामुळं र. शंभो
चला
कसा आहे श्रीमान रायगड? शंभो कसा आहे? दिसतंय कसं वर बघ.
जय भवानी.
जय शिवाजी. Chatrpati shivaji mharaj की
जय.
आम्हाला बसा ना, आपण जाऊ सगळे.
ध्यानामध्ये ध्यानामध्ये शिवबाचं नाव. वजू काय घोड्याने टांगा टाकतच चाललाय वर. प्रज्वल, कसं आहे वातावरण? एकदम खतरनाक.
ध्यानामध्ये शिवबाचं नाव.
5:45ला चालू चढायला चालू केलं, तर आत्ता वाजले 7:30, 7:45 वाजले आपल्याला, 6:45 वाजले. एका
भावांनो, कसा आहे व्ह्यू? मांडा पळाला.
कसा सनसेट, रायगडावरून सनसेट एक नंबर दिसतो, खतरनाक.
एक मावळा 8 जणांशी लढताना हातात पट्टा, पवित्रा बघा. पावन कितीचा बाजीप्रभूचा पवित्रा आहे, तोच पवित्रा बघा एकदा. वा.